ओम् साईं राम मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस साईजचं princess cut blouse paper cutting, ते पण अतिशय सोप्या पद्धतीने. तर दहा मिनिटांमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग शिकवणार आहे अठ्ठावीस साईजचं. तर बघा, पेपर घेतलेला आहे सिंगल आणि आपण काढणार आहोत पाठीमागील अगोदर भाग. ठीक आहे, तर बघा पूर्ण उंची आहे बारा, त्यामध्ये एक इंच घ्यायचं आहे आपल्याला, तर तेरा, आणि जे ब्लाऊजचे माप आहेत ते तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तर शोल्डर घेतलेला आहे पाच, त्यानंतर इथं गळा रुंदी घेतलेली आहे दोन. ठीक आहे, त्यानंतर बघा जिथं आपण शोल्डर घेतले तिथून सरळ खाली घेणार आहोत मुंडा साडेपाच, अठ्ठावीस साईजला मुंडा घ्यायचा आहे साडेपाच आणि ते आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा जे साडेपाच घेतलेला आहे मुंडा तेच आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून काय करायचं आपल्याला छातीची घडी टाकायची आहे. तर छातीचा चौथा, तर छाती आहे आपली अठ्ठावीस, तर अठ्ठावीसचा चौथा होतो सात इंच आणि त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे दीड इंच, म्हणजे हे टोटल किती झालं साडेआठ इंच. तर बघा इथपर्यंत समजलं तुम्हाला. त्यानंतर काय करायचं आहे, जो पाठीमागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे तो आपल्याला द्यायचा आहे सव्वा एक वरती, आणि जी साडेपाच आपली मुंड्याची लाईन होती त्याचा आपल्याला काढायचा आहे सेंटर, कारण आपल्याला इथं सेंटर काढल्याच्या नंतर जो मुंड्याला आकार देतो तो आपल्याला काढायला द्यायला सोपा जातो. ठीक आहे, तर पाठीमागील मुंड्याचा आकार देऊन झाला. आता जिथं आपली उंची आली होती तिथं, तर बघा तिथं टाकायचा आपल्याला कमरेचा चौथा, तर कंबर आहे चोवीस, चोवीसचा चौथा होतो सहा इंच, त्यानंतर पाठीचे टक्स एक इंच आणि दीड इंच आपलं हे शिलाई मार्जिन. आता आपण ही लाईन मारून घेऊया, त्यानंतर ही पण लाईन मारून घेऊया आणि हे जे दीड इंच शिलाई मार्जिन आहे ते पण आपल्याला ओळखू येईल. तर बघा कमरेचा चौथा सहा, पाठीचे टक्स एक इंच आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, आता पाठीचे टक्स बघूया. तर बघा साडेतीन वरती अठ्ठावीस साईजला साडेतीन इंच रुंदी घ्यायची पाठीचे टक्स आणि उंची सुद्धा आपल्याला साडेतीन इंच. त्यानंतर साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच घ्यायचं असतं आणि ही पाठीचे टक्स द्यायचे असतात. ओके, हे झाले आता आपले पाठीचे टक्स. आता आपण गळाकडे वळूया. तर बघा गळा रुंदी आपण दोन घेतली होती, आता इथं टाकायचं आपल्याला पाठीमागचा गळा. तर पाठीमागचा गळा आहे सात आणि त्यामध्ये अर्धा इंच साडेसात. आता बघा जी गळा रुंदी आपण दोन घेतली वरती आणि खाली पसरट गळा हवा आहे म्हणून आपण अर्धा इंच खालच्या बाजूला वाढवलेली आहे. तर चौकोनी गळा काढून घेतला, त्यानंतर एक इंच आतमध्ये तुम्ही टेपने मोजून घ्या किंवा नाही मोजलं तरी अंदाजे तुम्ही एक इंच घेऊन गोल आकार देऊ शकता गळ्याला. इथं तुम्ही कोणत्याही प्रकारचा गळा काढू शकता. आता आपलं हे पाठीमागचं जे कटिंग आहे ते आखून झाले, आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर कटिंग कसं करायचं बघूया, अतिशय सोप्या पद्धतीने दाखवत आहे, नक्की बघा आणि एकदम सावकाश पण आहे. तर बघा हा जो जो गळा आहे तो मी गोल तुम्हाला सांगितलेला आहे, फक्त कटिंग केलेला नाहीये आणि मी जो कटिंग केलाय तो आहे चौकोनी.
आता आपल्याला ह्याच भागावरून काय करायचंय, पुढचा भाग काढायचा आहे. तर त्या अगोदर काय करायचं, जर तुम्हाला पुढे पुढे हुकं असतील तर तुम्हाला ही अर्धा इंचाची पट्टी टाकून घ्यायची आहे अगोदर. अर्धा इंचाला थोडी कमी घेतली तरी चालेल, कारण इथं आपल्या हुक लुकाच्या पट्ट्या येतात, त्यामुळे इथं आपला हा कपडा जात असतो. जर तुम्ही पुढे नाही हुक घेतले आणि ही पट्टी नाही घेतली तरी काही हरकत नाही. त्यानंतर बघा, ती जी आपण अर्धा इंचाची पट्टी काढली साईडने अगोदर, त्यावरती हा पाठीमागचा भाग ठेवला, शोल्डर, गळा रुंदी आणि जे छातीचं चौथं घडी आली होती आणि उंचीचं जे माप होतं ते आपण टाकून घेतलं. आता उंचीमध्ये काय करायचं, आपल्याला पुढच्या भागासाठी अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची. तर उंची आपली पाठीमागील भागाला तेरा घेतली होती, बारा प्लस एक इंच तेरा. आता इथे पुढे जर अर्धा इंच वाढवली तर साडेतेरा होईल. त्यानंतर बघा, हे आपलं शोल्डर आहे साडेपाच इंच, ते पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा साडेपाच इंच, ठीक आहे. त्यानंतर ही आपली घडी आलेली होती, तर चेक करूया आपण घडी आहे का बरोबर. साडेआठ इंचची, सात आपल्या छातीचा चौथा होता आणि दीड इंच शिलाई मार्जिन, घडी अगदी बरोबर आहे. आपण ही लाईन मारून घेतली. आणि आता इथं काय करायचं, आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर तो द्यायचा आहे आपल्याला पावणे एक वरती, म्हणजे एकला दोन रेषा कमी. त्यानंतर आपल्याला पुढील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा, तर पुढचा गळा आपला किती आहे पाच, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे, साडेपाच घ्यायचं. वरी गळा रुंदी किती घेतली आपण, दोन घेतली, इथं पण दोन टाकून घ्यायची आहे. आणि हा बॉक्स तयार करून आतमध्ये एक इंच टाकायचं आहे, हे बघा इथं. आणि इथं आपल्याला काय करायचंय, पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे गोलमध्ये. तुम्हाला आवडत असेल पंचकोनी देऊ शकता, चौकोनी सुद्धा देऊ शकता. तर बघा गोल गळ्याला आकार दिलाय. आता जिथं उंची आली होती आपल्याला तिथे काय करायचंय बघा, लक्षात घ्या. इथं इथं आहे आपला कमरेचा चौथा, तर कंबर किती आहे आपली चोवीस, चोवीसचा चौथा सहा इंच. आणि इथं आपल्याला प्रिन्सेस काढायचं आहे ना, त्यामुळे इथे आपलं दीड इंच जाणार आहे. पफसाठी आपल्याला इथं दीड इंच घ्यायचंय. कमरेचा चौथा आणि पुढे दीड इंच पफसाठी घेणार आहोत. आणि त्यानंतर पुढे जे आहे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन, तुम्ही
तुम्ही इथं दोन सुद्धा घेऊ शकता, फक्त पाठीमागील दोन घेतले तर पुढे पण दोन घ्यायचे. आता इथं बघा कमरेचा चौथा आपला सहा इंच आहे, बरोबर, ठीक आहे. आणि पफसाठी आपल्याला इथं दीड इंच घ्यायचं आहे, अठ्ठावीस साईजला जास्त नाही घ्यायचं, तर हे आपण दीड इंच घेतलं, बरोबर, ठीक आहे. आणि त्यानंतर हे आपलं दीड इंच शिलाई मार्जिन आहे, लक्षात आलं. आता हे आपण लाईन मारून घेऊया, ओके. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला इथं प्रिन्सेसला आकार द्यायचा, त्यामुळे आपल्याला टक्स रुंदी काढायची. तर टक्स रुंदी घ्यायची आपल्याला अठ्ठावीस साईजला साडेतीन इंच. आता जे पुढे आपण दीड इंच घेतले ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे, हे बघा इथं दीड इंच, ओके. हे बघा साडेतीन इंच हे घेतलं आणि पुढे दीड इंच हे घेतलं, पुढचा दीड इंच आपण पाठीमागे घेतला आणि हा झाला सव्वा एक आपला पावणे एक सेंटर दीड इंचाचा, तर तो लागणार नाही पण मी टाकून घेतला. तर बघा साडेतीन इंच मी टक्स रुंदी घेतली. आता टक्स उंची सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, अठ्ठावीस साईजला टक्स रुंदी सुद्धा साडेतीनच इंच घ्यायची. जिथं आपण साडेतीन इंच घेतले तिथून वरीच आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं. हे बघा हे साडेतीन इंच घेतलं आणि वरती पण आपण हे साडेतीन इंच घेतलं सरळ. आणि आता तीच लाईन आपल्याला साडेतीन इंचाची सरळ मारून घ्यायची. हे बघा ही साडेतीन इंचाची सरळ लाईन मारून घेतली. आणि इथं आपल्याला काय करायचं, प्रिन्सेसला गोलमध्ये आकार द्यायचा आहे. आता तो देऊया. त्या अगोदर बघा जर असं थोडासा पेपर मी असा फिरून घेते म्हणजे तुम्हाला पण दिसायला क्लिअर दिसेल. तर बघा आता इथं आपण काय करूया, प्रिन्सेसला आकार देऊया.
ओके, तर ह्या जो आकार दिलाय हा जो प्रिन्सेसचा तो तुम्ही प्रॅक्टिस करा, नक्की जमेल तुम्हाला. ठीक आहे, आता बघा इथे एक गोष्ट लक्षात घ्या. आता आणखीन एकदा तुम्हाला सांगते मी, साडेतीन इंच आपण असं घेतले आणि वरती पण आपण साडेतीन इंच घेतले, म्हणजे पुढे दीड इंच आपण वाढवून घेतलं होतं ते आपण इथं प्रिन्सेसला आकार द्यायला जाणार आहे, त्यामुळे आपण हे दीड इंच घेतले. आता आपण तो आकार देऊन घेऊया दीड इंचाचा. हे बघा इथपासून हे जे दीड इंच घेतलं होतं आपण, हे बघा हे जी मधली जी खूण आहे तुम्हाला दिसत आहे ती आपली सेंटर काढलेला होता मी असंच. ठीक आहे, तर तिथे लक्ष तिथं लक्ष नका देऊ, जे दीड इंच आहे आपण प्रिन्सेसला आकार दिला ते. आता इथं आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, हे बघा कमरेचा चौथा सहा इंच. ठीक आहे, त्यानंतर हे जरा थोडंसं मोठं आखून घेते मी म्हणजे दिसेल. हे बघा हे दीड इंच आपण पुढे घेतलं होतं आणि दीड इंच आपलं पुढे शिलाई मार्जिन आहे, हे बघा इथं. ठीक आहे, आता हे जे दोन भाग आपण जोडणार आहेत, ज्यावेळेस आपण हे ब्लाऊज शिवू त्यावेळेस हे दोन्ही भाग जोडताना आपलं हे किती शिलाई जाणार आहे आपलं इथं पावणे एक इंच, म्हणजे सव्वा सव्वा इंच, सॉरी सव्वा सव्वा नाही पाव पाव इंच जातं, म्हणजे हे किती झालं पावणे एक इंच. आता हे पावणे एक इंच आपल्याला दोन्ही साईडला खाली पण आपल्याला पावणे एक म्हणजे एकला दोन रेषा कमी हे वाढून घ्यायचं. तुमचं जर अर्धा अर्धा इंच जात असेल दोन्ही भाग जोडायला तर तुम्ही एक इंच पुढे वाढून घ्या. तर बघा हे पावणे एक पावणे एक मी खाली पण वाढून घेतले आणि वरती पण वाढून घेतले आणि ती लाईन मी मारून घेतली. लक्षात आलं? आता काय करायचं बघा, आपल्याला कटिंग करायचं त्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या. हे बघा असं कटिंग करायचंय त्या अगोदर जो कधी पण आहे ना पाठीमागील भाग घ्यायचा आणि तो भाग जो मुंड्याचा भाग आहे, हे बघा हा जो भाग आहे ना दोन्ही पण पाठीमागील पुढील मुंड्याचा भाग एकावरती एक ठेवायचे. हे बघा परत एकदा बघा, हे जे आकार आहेत ना आपले मुंड्याचे ते असे एकावरती एक ठेवायचे आणि जेवढं अंतर आहे ना खाली उरेल तेवढं आपल्याला काय करायचं, हे बघा हे मोजून घ्यायचं आणि जेवढं जास्त आहे तिथे खून करून घ्यायचे आणि हे जे पॉईंट आहे ना आपल्याला इथपर्यंत असं जोडून घ्यायचं. आता मी लाईन कुठपासून कुठपर्यंत मारली ते लक्षात घ्या तुम्ही. आणि हे आपल्याला काय करायचं मोजून घ्यायचं आणि इकडे पण तेच माप आपल्याला टाकून घ्यायचंय. आता हे जे आहे इकडे टाकलेलं हे आपल्याला इथं जोडून घ्यायचंय. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला हे प्रिन्सेसचं आखून घ्यायचं असतं पुढचं. आणि आता आपण हे कटिंग करूया. तर लक्षात घ्या मी जी पाठीमागील मुंड्याचा आकार जो दिला होता तो सव्वा एक वरती दिलाय आणि पुढील बाहे मुंड्याचा आकार जो आहे तो मी पावणे एक वरती दिलेला आहे. आता आपण हे तिरकं जे आहे ते कटिंग करूया. तर लक्षात आलं कटिंग कसं करायचंय. त्यानंतर बघा गळा कटिंग करते मी. त्यानंतर जे प्रिन्सेसचे दोन भाग आहेत आपले ते कटिंग करूया. हे बघा हे दीड इंच आपलं इथं पप येत असतो म्हणून हे आपलं हे दीड इंच आपण कट करून टाकले आणि पुढे वाढून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने आपला हे प्रिन्सेसचा आकार असतो इथे. ठीक आहे, तर इथं आपण लिहून घेऊया, हे पुढच्या भागाचं आहे त्यामुळे इथं फ्रंट साईड केली आपण, फक्त एफ एफ लिहिले आणि हे बॅक साईड आहे, इथं आपण बी लिहूया तर आपल्या लक्षात येईल. आता हे झाले तीन भाग. आता आपल्याला बाकी आहे बाही. तर बाही बघा, बाही पण बाहीसाठी आपल्याला घडीचा पेपर घ्यायचा आहे आणि घडीवरती आपल्याला टाकायची आहे बाही उंची. तर बाही उंची दहा आहे, पण ही जी बाही आहे ती आपल्या अस्तरच्या ब्लाऊजची आहे, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये एक इंच ॲड करायचे. साधी बाही असेल बिना अस्तरची तर तुम्ही तिथं दोन इंच ॲड करा. तर बघा इथं काय करायचं आपल्याला छातीचा चौथा आणि ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची बाही आहे त्यामुळे त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचे, म्हणजे किती साडेसात इंच. छातीचा चौथा अठ्ठावीस छाती, अठ्ठावीसचा चौथा सात आणि त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे किती झालं हे साडेसात इंच. त्यानंतर आपण हा बॉक्स तयार करून घेतलाय बरोबर साडेसात साडेसात आणि जेवढा पेपर लागणार आपल्याला बाहीसाठी तेवढा आपण काढून घेऊया. हे बघा इथं आता इथं मुंडा खोली म्हणजे जे कॅप हाईट म्हणतो की नाही, कोणी मुंडा खोली म्हणतं कोणी कॅप हाईट म्हणतं, तर ती घ्यायची आपल्याला दहा इंच बाही उंची आहे त्यामुळे आपल्याला इथं तीन इंच घ्यायची आहे. त्यानंतर आतमध्ये एक इंच घ्यायचे, तिथून सरळ आतमध्ये एक इंच, हे बघा इथं. त्यानंतर इथं पण आपल्याला काय करायचं एक इंच घ्यायचे. आता हे जे एक एक इंचाचे पॉईंट आपण काढलेत ते आपल्याला तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचे. हे बघा आता खूप जणींना इथं काय होतं बाहीला आकार द्यायला अवघड जातं, म्हणून मी तुम्हाला ही पद्धत सांगितली आहे. त्यानंतर जी तिरकी लाईन मारली त्याचा सेंटर काढला. आता सेंटरपासून वरच्या बाजूला अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा इंच अशी आपण खुणा करून घेतला. आणि आता हे बघा हा झाला आपला पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार आणि त्यानंतर हा पुढील बाहीच्या मुंड्याचा आकार. खूप सोपं आहे, नक्की ट्राय करा. नाही समजलं तर व्हिडिओ परत रिटर्न बघा, नक्की जमेल तुम्हाला मैत्रिणींनो. तर बघा बाहीच्या मुंड्याचे आप जे आकार आहेत आपले दोन्ही ते पण देऊन झाले. आता इथं काय करायचं, बाहेर रुंदी किती आपली साडेचार इंच, तुमची जेवढी असेल तेवढी. आणि तिथून पुढे काय करायचं आपल्याला दीड इंच घ्यायला विसरायचं नाहीये. तर बाहेर रुंदी साडेचार आणि त्यामध्ये दीड इंच म्हणजे हे किती झालं आपलं सहा इंच. आता जे कॅप हाईट टाकली होती आपण ते आणि हे जे आहे ते आपण तिरकी लाईन मारून जोडून घेतलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली ही बाहीसुद्धा काढून झाली. आता आपण ही कटिंग करूया. तर दोन्ही पण जी घडी आहे ती तशीच पकडून आपल्याला काय करायचं आहे, अगोदर हा पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. त्यानंतर जी तिरकी लाईन मारली आपण ती कट करूया. त्यानंतर घडी उघडायची आणि हा जो आकार आहे आपला पुढील जो खोलगट येतो तो आपल्याला पुढे जोडायचा असतो. लक्षात आलं, जो खोलगट भाग आहे तो आपल्याला पुढे जात असतो. हे बघा एका बाजूला खोलगट येतो आणि एका बाजूला चढाचा असा येतो, त्यामुळे तो आपल्याला पाठीमागील हे बघा जो खड्ड्याचा भाग आहे तो आपल्याला पुढे जोडायचा असतो बाहीचा. हे बघा हा ओके. तर अशा पद्धतीने आपलं प्रिन्सेस कट अठ्ठावीस साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग झालेलं आहे. मैत्रिणींनो रेडीमेड पेपर पॅटर्न तुम्हाला कटिंग ऑर्डर करायचे असतील तर सत्याहत्तर झिरो नऊ त्रेचाळीस अडुसष्ट एकाहत्तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.